असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे, या अभंगाच्या चरणानं मी सर्वांचं आपलं Prashala या युट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. तर आज आपण आपलं ऍप्लिकेशन लॉन्च करतोय. हे ऍप्लिकेशन मध्ये काय असणार, कोणत्या गोष्टी असणार, ऍप्लिकेशन कसं वापरायचं, या सर्व गोष्टीची माहिती आपण आज पाहणार आहोत. तर हे ऍप्लिकेशन आहे महाराष्ट्र राज्य स्टेट बोर्डच्या एक्झामिनेशन रिलेटेड. पण ते कोणते एक्झाम असणार आहे, तर ते असणार आहे 10वीचं स्टेट बोर्ड रिलेटेड संपूर्ण सिलेबस, संपूर्ण अभ्यासक्रमाचा कोर्स आपण ह्याच्यामध्ये लॉन्च करतोय. ह्या ऍप्लिकेशन मध्ये सर्व विषयाचे तुम्हाला व्हिडिओ लेक्चर्स असणार आहेत, नोट्स असणार आहेत, क्वेश्चन्स पेपर असणार आहेत आणि ह्याच्यामध्ये आपलं काय की लाईव्ह डाऊट क्लिअरिंग सेशन पण होणार आहे. तर या कोर्सची फी फक्त आपण ठेवलेली आहे 2598 रुपये फक्त. व्हॅलिडिटी आहे 12 मंथ, पूर्ण एक वर्ष तुम्ही हा कोर्स पाहू शकता. तर चला मित्रांनो, आज जे आपलं ऍप्लिकेशन आहे त्या ऍप्लिकेशन विषयी आपण माहिती करून घेऊया. तर पहा, तुम्हाला हे ऍप्लिकेशन डाउनलोड करण्यासाठी प्ले स्टोअर वरती जायचं आहे. प्ले स्टोअर वरती Prashala, PRASHALA, Prashala असं नाव टाईप करायचं आहे. त्याच्यानंतर हा लोगो असणारं ऍप्लिकेशन तुम्हाला दिसेल. पहा, तर हा जो प्रचा लोगो आहे तसं आपल्याला ऍप्लिकेशनचा तिथं तुम्हाला लोगो दिसेल. ते ऍप्लिकेशन काय करायचं, इन्स्टॉल करायचं आहे. ते इन्स्टॉल केल्यानंतर ऍप्लिकेशन तुम्हाला असे दोन ऑप्शन येतील, एक अनइन्स्टॉलचा येईल आणि दुसरा काय येईल तर ओपनचा ऑप्शन येईल. तर त्या ओपनच्या ऑप्शनला काय करायचं, तुम्ही क्लिक करायचं आहे. त्या ओपनच्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला मोबाईल स्क्रीनवरती असा इंटरफेस दिसेल, बरोबर. त्याच्यामध्ये दोन ऑप्शन दिसतील, एक आहे लॉग इन आणि दुसरा आहे साइन अप. एक आहे लॉग इन आणि दुसरा आहे साइन अप. जर तुम्ही ऑलरेडी ऍप्लिकेशन डाउनलोड करून साइन अप केलेला असेल तर तुम्ही लॉग इन करायचं आहे. पण तुम्ही फर्स्ट टाइम ऍप्लिकेशन इन्स्टॉल करताय तर तुम्हाला काय करायचं आहे, साइन अप करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही साइन अप कराल तर त्यावेळेस नंतर तुम्हाला हे मोबाईल स्क्रीनवरती असा डिस्प्ले येईल. त्याच्यामध्ये काय करायचं की दोन ऑप्शन आहेत तुम्हाला, एक enter phone number or email. तर तुम्ही मोस्ट प्रोबेबली आणि मोस्ट प्रेफर काय करायचं तर फोन नंबर एंटर करायचा आहे. काय काय एंटर करायचा, फोन नंबर हा एंटर करायचा आहे. फोन नंबर एंटर केल्यानंतर तुम्हाला तुमच्या सिम कार्डच्या ह्याच्यावरती, ज्या मोबाईलमध्ये सिम कार्ड आहे त्याच्यावरती एक 4 अंकी OTP येणार आहे. तो OTP enter केला की व्हेरीफाय OTP करायचा. तो OTP 1 मिनिटाच्या आत तुम्ही एंटर करायचा आहे.
त्याच्यानंतर तुम्ही OTP enter केल्यानंतर तुम्हाला मोबाईल स्क्रीनवरती असं डिस्प्ले होईल. त्याच्यामध्ये काय तुम्ही तुमचं नाव एंटर करायचं आहे, तुमचा मोबाईल नंबर ऑलरेडी तिथं येणारच आहे. त्यानंतर ईमेल ॲड्रेस आणि तुमचं स्टेट सिलेक्ट करायचं आणि नंतर खाली रजिस्टर म्हणून ऑप्शन येईल आणि हे रजिस्टर बटन क्लिक केल्यानंतर काय आहे की तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट होणार आहे. ज्यावेळेस तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट होईल तर त्यावेळेस तुम्हाला मोबाईल स्क्रीनवरती अशी पूर्ण जिल्ह्याची एक लिस्ट दिसेल. वरच्या साईडला तुम्हाला काय करायचंय तर तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, बरोबर. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला ऍप्लिकेशन मध्ये आपला कोर्स जो की आपण 2598 ला ह्याचा इंटरफेस दिसेल आणि ह्या टाइल्स वेगवेगळ्या वेगळ्या अशा 6 टाइल्स दिसतील. पहा, ही टाइल्स आहे मराठी माध्यमाची, याच्यामध्ये मराठी माध्यम 10वी, बरोबर, तर त्याचा पूर्ण कोर्स असणार आहे. इथं सेमी इंग्लिशमध्ये सेमी इंग्लिशचा 10वीचा पूर्ण कोर्स दिसणार आहे तुम्हाला. इंग्लिश मीडियमचे कोर्स इथं असणार आहे 10वीचे. शालेय स्पर्धा परीक्षा, समजा 5वी आहे स्कॉलरशिप परीक्षा, 8वी स्कॉलरशिप परीक्षा किंवा मंथन सारख्या स्कॉलरशिप परीक्षा आहेत किंवा NMMMS सारख्या स्कॉलरशिप परीक्षा आहेत, त्याचे कोर्स मात्र या शालेय स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला अवेलेबल असणार आहेत. प्रश्नसंचच्या ठिकाणी तुम्हाला प्रश्नसंच, वेगवेगळ्या एक्झामचे प्रश्नसंच दिसणार आहेत. आणि अनाउन्समेंट म्हणजे Prashala वेळोवेळी जे अनाउन्समेंट करते कोर्स रिलेटेड, म्हणजे की आता आपण विद्यार्थ्यांना हा कंटेंट देतोय किंवा ह्या गोष्टी लॉन्च करायच्या किंवा अभ्यासक्रमाचा टाइमटेबल कसा असेल, विद्यार्थ्यांनी कोणकोणता अभ्यासक्रमाचा टाइमटेबल फॉलो करायचा, आज कोणत्या विषयाची रिव्हिजन आहे, कोणता विषय रिवाइज करायचा आहे, ह्या गोष्टी ह्या अनाउन्समेंटमध्ये तुम्हाला आपण दिसणार आहेत. पुढे पहा की ज्यावेळेस तुम्ही मराठी माध्यमावर क्लिक कराल तर पुढे तुम्हाला हा कोर्स दिसणार आहे असा. हा, ज्यावेळेस तुम्ही आरंभ आपला पहा, आरंभ 1.0, बरोबर, आणि ज्यावेळेस तुम्ही त्याच्यावरती क्लिक करताल त्यानंतर तुम्हाला पूर्ण कोर्स डिटेल येणार आहे. म्हणजे की कोर्स विषयीची सर्व माहिती, कोर्स कसा बघायचा, काय बघायचा किंवा कोर्समध्ये कोणत्या गोष्टी आहेत, हा, आणि कोर्सची फी तुम्हाला इथे डिस्प्ले होईल. मग इथं खाली तुम्हाला दोन ऑप्शन आहेत पहा, एक आहे व्ह्यू डेमो आणि दुसरा आहे बाय नाव. पहा कोणता आहे, डेमो पाहू शकता आणि दुसरं परचेस करू शकता. ज्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा काय कराल, डेमो पाहाल, त्यावेळेस तुम्हाला असे कोर्स दिसतील, मग तुम्ही त्याचे लेक्चर पाहू शकता, ते लेक्चर वगैरे तुम्हाला अशा प्रकारे इथं दिसतील, बरोबर. आणि त्याच्यानंतर काय करणार तुम्ही, तर बाय नावच्या ऑप्शनवर जाणार. बाय नावचा ऑप्शन हा क्लिक केला तर तुम्हाला काय होणार आहे की अशा प्रकारचा इंटरफेस इथं दिसणार आहे. मग त्याच्यानंतर आल्यानंतर तुम्ही काय कराल तर या पे नाव ऑप्शनवरती क्लिक कराल आणि पे नाव ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक मल्टिपल पेमेंट ऑप्शन्स दिसत आहेत पहा.
तर तुमच्या सोयीनुसार तुम्ही पेमेंट ऑप्शन क्लिक करून काय करू शकता, कोर्स परचेस करू शकता. पेमेंटसाठी कंटिन्यूस ऑप्शन क्लिक करायचं, OTP मोबाईलला येईल तो OTP fulfil करायचा आणि पेमेंट सक्सेस झालं की तुम्हाला आपल्या ऍप्लिकेशन मधले व्हिडिओ व्यवस्थितरित्या दिसतील. तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम आणि सर्वात आधी फक्त Prashala घेऊन आलेले आहे सर्व 10वीचा ऑनलाईन बॅच फक्त 2598 रुपयामध्ये. हा अभ्यासक्रम आपण घर बसल्या कंप्लीट करू शकता. घर बसल्या व्यवस्थितपणे आपल्या मोबाईलवरती, टॅबवरती किंवा लॅपटॉपवरती तुम्ही हा आरंभ 1.0 हा संपूर्ण अभ्यासक्रम व्यवस्थितपणे पाहू शकता. Prashala वेळोवेळी त्याच्यासाठी मार्गदर्शन करणारच आहेत. तुमच्या अभ्यासाचं टाइम टेबल कसं असलं पाहिजे, तुम्ही अभ्यासाचं शेड्यूल कसं बनवायचं किंवा कोणत्या शेड्यूलनुसार अभ्यास कसा करायचा आणि अभ्यासाचं नियोजन कशा प्रकारे ठेवायचं, ह्या वेळोवेळी आपण ह्या ऍप्लिकेशन थ्रू काय करणार आहोत, तुम्हाला मार्गदर्शन करणार आहोत. तर अशा प्रकारे Prashala महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी हा प्लॅटफॉर्म घेऊन आलेला आहे. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या प्लॅटफॉर्मचा लाभ घ्यावा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत काय करा, हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Thank you.